नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आज दोन तीन ठिकाणी भव्य आणि दिव्य अशी मैदाने होती. तिरकटवाडी येथील मैदानाचा फायनल अतिशय पारदर्शक असा संपन्न झाला. उजेडासकटी फायनल पूर्ण झाला. अंगापूर मैदानामध्ये फायनल काही झाला नाही. मित्रांनो, आपण पाहू फायनलचा नक्की निकाल काय झाला. तर मित्रांनो, अंगापूर मैदानामध्ये आयोजक यांच्या गटाला गाड्या न पळता डायरेक्ट गाड्या दोन गाड्या सेमीफायनलसाठी पळवत होते. त्यावर सर्व गाडा मालकांनी जे त्या मैदानामध्ये आले होते त्यांनी सा सांगितलं की तुम्ही गाड्या डायरेक्ट पळवू शकत नाही. त्यावरून थोडा वाद सुरू होता. नंतर तो वाद मिटला आणि सर्व सेमीफायनलच्या लढती झाल्या. त्यानंतर मित्रांनो, फायनलला गाड्या झोपल्या होत्या, पण अंधार झाल्यामुळे फायनल काही होऊ शकला नाही. मित्रांनो, आयोजकांनी हा निर्णय घेतला आहे की फायनलचे जे काही बक्षीस आहेत मैदानाचे ते सर्व एकत्र करून सर्वांना समान वाटप करणार आहेत. फायनल काही बैलगाडी मालक लांबून आले असल्याने फायनल काही उद्या घेता येणार नाही. त्यामुळे जे काही बक्षीस आहे ते सर्व एकत्र करून सर्वांना समान न्याय देण्यात.